हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात, हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात. शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात. हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात, हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात. शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात. शिवाला म्हणते रे दयावंत, लीला करतो खूप अनंत, लीला करतो खूप अनंत. शिवाला म्हणते रे दयावंत, लीला करतो खूप अनंत, लीला करतो खूप अनंत. मनाव मला जगू द्याव सन्मानात, मनाव मला जगू द्याव सन्मानात. शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात. हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात. शिवाची म्हणते अगाध माया, भक्तावर ठेवी कृपेची छाया, भक्तावर ठेवी कृपेची छाया. शिवाची म्हणते अगाध माया, भक्तावर ठेवी कृपेची छाया, भक्तावर ठेवी कृपेची छाया. मनाव सुख शांती द्यावी जीवनात, मनाव सुख शांती द्यावी जीवनात. शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात. हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात. शिवाला म्हणते भक्ताची जान, भक्ती पाहून देत वरदान, भक्ती पाहून देत वरदान. शिवाला म्हणते भक्ताची जान, भक्ती पाहून देत वरदान, भक्ती पाहून देत वरदान. मनाव यश असू द्याव अन्न धनात, मनाव यश असू द्याव अन्न धनात. शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात. हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात, हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात. शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात. शिवाला म्हणते जगोद्धारी, तारुण नेतो भवसागरी, तारुण नेई तो भवसागरी. शिवाला म्हणते जग उद्धारी, तारुण नेई तो भवसागरी, तारुण नेई तो भवसागरी. मनाव माझे पाप हरावे क्षणात, मनाव माझे पाप हरावे क्षणात. शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात. हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात, हे नंदी देवा सांगते तुझ्या मी कानात. शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात, शंभूला म्हणाव इच्छा पूर्वाजी आहे माझ्या मनात.